Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. 200 वर्षांपासून खैरे कुटुंब शाहू महाराज खैरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिककरांसाठी रंगपंचमीचं आयोजन करण्यात येतं. आज रंगपंचमीचा उत्साह सगळीकडे आपल्याला दिसून येतोय. तसंच रोकडोबा तालीम मित्रमंडळ या ठिकाणी देखील डीजेच्या तालावर एकमेकांना रंग उधळून मोठा जल्लोष या ठिकाणी रंगपंचमी साजरा करताना दिसून आला. याचा आढावा घेतलाय दक्ष पोलीस न्यूजचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
होळीनंतर सर्वत्र ठिकाणी रंगपंचमी साजरी केली जाते. नाशिकमध्ये 5व्या दिवसानंतर ही रंगपंचमी साजरी केली जाते. आपण बघू शकता, रोकडाबा तालीम रोकडाबाच्या वतीने या ठिकाणी नाशिककरांसाठी रंगपंचमीचं आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकतो, डीजेच्या तालावर संपूर्ण नाशिककर या ठिकाणी रंगपंचमी उत्साह साजरा करताना दिसून येत आहे. या ठिकाणी सर्व नाशिकच्या वेगवेगळ्या एरियातून या ठिकाणी रोकडाबा या ठिकाणी येतात आणि डीजेच्या तालावर आपण बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी उत्साह आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता, रंगीबिरंगी गुलाल उडवून या ठिकाणी डीजेच्या तालावर मोठा उत्साह आपल्याला दिसून येत आहे. ज्यांनी आयोजन केलेलं आहे रोकडाबा तालीम शाहू महाराज खैरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आयोजन केलेलं आहे, आपण बघू शकतो डीजेच्या तालावर आपण बघू शकतो अतिशय अतिशय उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. संपूर्ण नाशिककर या ठिकाणी आनंद घेताना दिसत आहे. आपल्या बरोबर ज्यांनी आयोजन केलं आहे ते देखील भाऊ, काय सांगाल? रंगपंचमीचं आपण आयोजन केलंय, अनेक नाशिककर मोठ्या उत्साहाने रंगपंचमी साजरा करताय, काय सांगाल?
याचं कारण आहे रोकडोबा हनुमान की, या बजरंग बलीची कृपा आहे. गेली शेकडो वर्ष हे रोकडोबा मारुतीचं मंदिर आणि त्याच्या समोर होणारी ही रंगपंचमी, इथं सुद्धा एक रहाड आहे, ही पुलाखालची रहाड, जिवंत्या चौकातली रहाड, आणि त्याच्यामुळं हे आमच्या गावातलं हा जो शिमगा आहे, हा शिमगा सर्व गंगेवर साजरा होतो. हे मूळ नाशिक आहे आणि त्याच्यामुळं सर्व नाशिककर इथं रंगपंचमी साजरी करतात.
किती वर्षापासून ही परंपरा सुरू आहे आपल्याकडे?
ही गेली 200 वर्ष झाले, म्हणजे मी आणि माझ्या अगोदरच्या 3 पिढ्या आम्ही हे आतापर्यंत बघत आलोय आणि त्याच्या अगोदर सुद्धा रंगपंचमी इथे होत असते.
साधारण किती रंगाची क्वांटिटी आहे दिवसभरात? किती रंग उधळणार आहे दिवसभरात आज साधारण?
आज आता 5 वाजेपर्यंतची परवानगी आहे आणि तोपर्यंत अव्याहतपणे हा रंग चालू राहील. यावेळेला आम्ही एक रंग न घेता सप्तरंगांची उधळण करतोय.
आपण आता त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. खरं तर डीजेच्या तालावर नाशिककर मोठ्या उत्साहात रंगपंचमी या ठिकाणी साजरी करताना दिसून येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी होत आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण संपूर्ण रीतिरिवाजाच्या दृश्याच्या माध्यमातून या ठिकाणी रंग बनवला जातो. रंग या ठिकाणी लहान मुलांनी देखील रंगाचा आनंद घेतलेला आहे. Daksh Police News साठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.